Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगलीमध्ये अनिकेतच्या कुटुंबियांची भेट घेतली. विखे पाटील यांनी पोलिसांनी राज्यात कायदा आणि सुव्यवस्था वेशीला टांगल्याचा आरोप करीत कायद्याचे रक्षकच भक्षक झाले आहेत असा आरोप केला आहे. या घटनेत ज्या पोलिसांचे निलंबन झाले आहे त्यांनाही सह आरोपी करून अटक करावी, त्याचबरोबर डीवायएसपी काळे यांनाही सह आरोपी करण्यात यावे अशी मागणी केली. राज्याच्या मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी तात्काळ येणे गरजेचे आहे. तसेच I P S दर्जाचा माणूस या ठिकाणी नेमण्यात यावा आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा आणि आरोपींना फाशी देण्यात यावी अशी मागणी यावेळी विखे पाटील यांनी केली. या सरकारला या विषयाचे गांभीर्यच नाही, त्यामुळे पोलिसांना सूट मिळाली आहे. तुम्ही काहीही करा, चोऱ्या करा अशी भूमिका सरकारची आहे. या घटनेने गृह खात्याची आबरू वेशीला टांगली आहे.
ज्या गृह खात्याची जबाबदारी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आहे त्याने खरं म्हणजे इथं यायलाच पाहिजे होतं. इतका गंभीर हा इतकंही प्रकरण गंभीर आहे.
इतक्या दिवस कामटेंना दुर्लक्ष केलं, त्यांच्यावर कारवाई कार कारवाईबाबत आणि आता वरिष्ठ अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही, आता मला वाटतं चौकशी जे काही समोर येईल, आज जे अधिकारी कामटेसारखे किंवा जे काही कर्मचारी त्याच्यामध्ये थेट त्यांचा संबंध होता, मला असं वाटतं की त्यांच्यावर आता कारवाई झाली पण आमचं काही समाधान नाही त्याच्यामध्ये. आणि आज पोलीस खात्याचीच लक्तरजाळ मांडली जात आहेत, तर त्या पोलीस खात्याच्या चौकशीबद्दलचं लोकांमध्ये मला वाटत नाही की मा जनमानसामध्ये विश्वास राहिलेला आहे. मला आमचं म्हणणं की सिटिंग न्यायाधीश जो आहे त्यांनी ताबडतोब याची चौकशी पूर्ण करा, एक महिन्यात पूर्ण करावी, हा खटला हे फास्ट ट्रॅकवर घ्यावा आणि स्पेशल प्रॉसिक्युटर नेमून मला वाटतं, आणि ज्यावेळी ही सगळी चौकशी होईल म्हणजे कमिशन ऑफ एन्क्वायरी ॲक्ट खाली ही चौकशी झाली पाहिजे, मग त्याला कायदेशीर स्वरूप येईल. नुसती मोघम चौकशीला अर्थ नाही. कमिशन ऑफ एन्क्वायरी ॲक्टमध्ये जर आपण ज्यावेळी चौकशी करतो त्यावेळी त्या निमित्तानं त्याला कायदेशीर अधिकार प्राप्त होतात त्या कमिटीला, त्या कमिशनला, आणि मग जे सत्य आहे ते बाहेर येईल. मग कामटे होते की त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी कोण होते की त्यांना वाचवण्याचा कोणी प्रयत्न करत होता का, हे सगळं सत्य समोर येईल.
नुकसान भरपाई किंवा त्यांच्या आर्थिक मदतीबाबत आपण काय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात कुटुंबांच्या?
नाही, मुख्यमंत्र्यांना तर मी दोन गोष्टीची मागणी करणारच आहे. एक तर त्यांनी स्वतः ताबडतोब सांगलीला जावं आणि जनमानसाच्या ज्या भावना इथे, म्हणून मी सुरुवातीला म्हटलं इथं काही गुन्हेगाराची हत्या झालेली नाही आहे, निरपराध नागरिकाची हत्या पोलिसांकडून झालेली आहे, म्हणून त्याला विशेष गांभीर्य आहे, म्हणून ती मुख्यमंत्र्यांनी गेलंच पाहिजे. आणि दुसरं, ताबडतोब कुटुंबाला शेवटी किती आर्थिक मदत दिली तरी हे झालेलं नुकसान कुटुंबाचं परत याला होणार, म्हणजे परत त्यांना म्हणजे परत येणार नाही ते झालेलं नुकसान. परंतु किमान मानवतेच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने याच्यात किंवा या खटल्यासंदर्भात किंवा जी काही उद्याची कार्यवाही व्हायची हा सगळा खर्च शासन करेल, शासनाने करावाच. पण कुटुंबाला जी काही मदत मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या त्यांना असं वाटत असेल की आता आपल्या गृह खात्या गृह खात्याचीच परत आबरू गेलेली आहे, तर मला असं वाटतं की तो निर्णय त्यांनी तातडीनं त्या कुटुंबाला मदत करून किमान सरकारची गेलेली आबरू काही वाचवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची मागणी आहे.
राज्यात राज्यातली स्थिती गुन्हेगारीची सुद्धा अशीच आहे. जिल्ह्यात जरी असा प्रकार घडला तर मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सुद्धा ती स्थिती आहे. एकंदरीत गृह खात्याचं हे अपयश आहे का राज्यातील हे वाढतं क्राईम बघितलं तर?
आम्ही तर मागे त्या संदर्भात अनेक वेळा बोललो आहे. आता नागपूरला तर आम्ही त्यावेळी क्राईम कॅपिटल झालं आहे राज्याचं, असं आम्ही त्यावेळी चर्चा केली होती. परंतु ह्या पार्श्वभूमीवर जे खुलेआम पोलिसांना जे काही एक प्रकारचं लायसन्स दिलेलं आहे त्यातून गुन्हेगारीकरण जे राज्यात वाढत चाललेलं आहे, मला वाटतं हे महाराष्ट्राला शोभनीय नाही आहे असं आमचं आमचं स्पष्ट मत आहे.